हाय, नमस्कार सर्वांना. तर बघा, आज मी बनवत आहे वड्याची भाजी. ह्या वड्या आहे लक्ष्मी मसाला चवला वडी, चवला दाल, नमक, हरी मिर्च, लाल मिर्च हे सगळे याच्यात मिक्स आहे. रेडीमेड वडी आहे. तर ह्या वड्या मी आज बनवत आहे आणि भाजीपाला काहीच नाही आहे फ्रीजमध्ये, फक्त ठेवले आहे फक्त चार टमाटर, काहीच भाजीपाला नाही आहे. तर म्हणून आता ह्या भात ठेवला मी इथं आणि आता वड्याची भाजी बनवतो. यांनी रणवीरच्या पापांनी ना रविवारी भाजीपाला आणला नव्हता. भांडण झालं होतं आमचं थोडंसं, तर असं बोलाचाली झाली होती, तर त्यांनी भाजीपाला आणला नव्हता. तर मग काल आम्ही काल त्यांना पण टाईम नव्हता आणि काल दवाखान्यात पण जाऊन आलो होतो. डॉक्टरांनी वीस दिवसानंतर सांगितलं होतं, तर आम्ही मग एक महिन्यानंतर दवाखान्यात गेलो, तर सगळं ठीक आहे म्हणे, काही प्रॉब्लेम नाही आहे, सगळं ठीक आहे. तर डॉक्टरांनी सांगितलं एक दीड महिना आपल्याजवळ टाईम आहे म्हणे. तर म्हणून मग काल टाईम भेटला नाही भाजीपाला आणायला. तर आज कदाचित मला असं वाटते की ते भाजीपाला आणन, मग ते भाजीपाला आणन, मग ए हे बनव, ते बनव, हे बनव, ते बनव असं करन. तर मग त्याच्यापेक्षा मी अगोदरच वड्या बनवून घेते, मग त्यांना चान्सच मिळणार नाही हे बनव ते बनव म्हणायला. तर म्हणून मी आता वड्याची भाजी बनवते पटकन. इकडे भात ठेवला आणि हे वड्याची भाजी मी पटकन बनवते आणि पटकन पोळ्या बनवून पटकन पोळ्या बनवून जेवण वगैरे करून घेते. डॉक्टरांनी म्हटलं की जेव्हा बार बार घडी घडी त्यांना सांगितलं बार बार बाथरूम जावं लागते, तर म्हणे साडेआठ वाजेपर्यंत पाणी प्यायचं, जेवढं प्यायचं तेवढं पिऊन घ्यायचं. नंतर साडेआठच्या बाद लिक्विड वस्तू, पाणी वगैरे जे काही आहे सगळं बंद करायचं. तर जास्त म्हणजे रात्रभर लागणार नाही, रात्रभर झोप डिस्टर्ब होईल नाही असं सांगितलं. तर मग मी आता लवकर लवकर स्वयंपाक करून जेवण वगैरे करून पाणी वगैरे पिऊन नंतर बिलकुल पाणी पिणार वगैरे नाही.
ना है ना, मम्मीले डॉक्टरने हे भी म्हटलंय की है ना मिठाई नाही खावायची.
मिठाई नाही खावायची म्हणे, मिठा नाही खाणे का म्हटलं.
मैं खा सकती हूँ.
तू तर खाऊ शकतो म्हणे, म्हणे मिठाई नाही खावायची.
तू बहुत खाता.
मी तर कुठं खातो मी मिठाई, मी तर फक्त चहा पिते दोन टाईम, तर चालतो म्हणते चहा दोन टाईम.
हाँ.
आणि उद्या तानियाच्या शाळेमध्ये काय आहे?
दिवाली, मेरे स्कूल में दिवाली सेलिब्रेशन है.
हा, उद्या तानियाच्या आणि रणवीरच्या स्कूलमध्ये दिवाळी सेलिब्रेशन आहे आणि म्हणून
मी तर रंगीन कपडे पहनून जाईन व्हाईट कलरच्या.
व्हाईट कलरचा फ्रॉक पहिनून जाशील ना मग. मग सुट्टी आहे का बाबा? दिवाळी व्हायला दिवाळी सेलिब्रेशन झाल्यानंतर सुट्टी आहे का? व्हॅकेशन, दिवाळीची साफसफाई करायला हा,
दिवाली एंजॉय करने के लिए ना.
दिवाळी एन्जॉय करने के लिए.
हाँ, और बहुत सारे फटाके लगे आणि रॉकेट भी चालू
रॉकेट, ढिंगरी.
आणि बम भी चालू टाकू बम.
हा हा, आणि साफसफाई बी करायची, साफसफाई बी करायची ना.
आणि मी जाणार. आणि आता माझी प्लेट है ना बेडमध्ये कुचून गेली.
बाबू जेवणाची तयारी करत आहे आता. आणि यांनी काय तुम्ही तर मग आज पचकाच केला हो. <laughs> मी म्हणो सगळ्यांनी सांगून ठेवून दिलं तर पहिलेच का बा आज भाजीपाला आणन, रविवारी आणला नाही तर काहीच नाही आणलं, भाजीपालाच नाही आणला. आता वड्याची भाजी केली, आता उद्या दुसरं काही बनवा लागेल. आणि याच्यासाठी आणली काजू कतली, दाखव उद्या आता छकुली.
हा काय
हाय, नमस्कार सर्वांना. तर बघा आज आज आता दुसरा दिवस. काल दवाखान्यात जाऊन आलो आणि डॉक्टरांनी तारीख म्हणजे डेट दिली, Dilivery ची डेट दिली. तर Dilivery ची डेट काय दिली, कोणती दिली ती सांग सांगायच्या अगोदर मी तुम्हाला सांगते की डॉक दवाखान्याच्या जवळच मॉल होता आणि माझे ड्रायफ्रूट्स वगैरे पूर्ण संपलं होतं. तर मी तिथून ड्रायफ्रूट्स वगैरे घेऊन आली. तर काय काय आणलं मी दाखवते तुम्हाला. तर हे खारीक आणले आणि हे अक्रोड, हे तोडलेले अक्रोड भेटलेच नाही तर हेच अक्रोड आणले मग. आणि बापरे, आज पायाला लागून गेलं. आणि हे बदाम, बदाम संपले होते तर बदाम पण आणले. आणि हे मिक्स पण आणलं आहे, मिक्स याच्यात पूर्ण सगळं मिक्स आहे, हे मिक्स. आणि इकडे हे हे तानियाला खूप आवडते हे, काय म्हणते रे, किशमिश, हे किशमिश तानियाला खूप आवडते, हे किशमिश आणले. आणि अंजीर आणि अक्रोड आणि काजू. आणि मग नंतर हा किराणा आणला थोडा थोडा, पापड, बेसन, मीठ आणि हे सगळे डाळ आणले. आणि हे सगळं तर हेच आहे, एवढं सामान पूर्ण हेच घेऊन आलो. तर आपण तसं काही तर आपण नॉर्मल असलं म्हणजे खात नाही, कधी खाल्लं नाही. हे अंजीर तर जीवनात कधी नव्हतं खाल्लं, पण आता डॉक्टरांनी सांगितलं होतं की अंजीर खा म्हणून हे अंजीर घेण्यात आले आणि खाल्ले. तर आतापर्यंत मी तीन चौथ्या महिन्यापासून खाल्ले खाणं सुरू केलं तर तीन पाकिट खाल्ले.
हे चौथं पाकिट आहे. आता अजून काय माहीत डिलिव्हरीपर्यंत किती होते तर. आणि हे अक्रोड पण, अक्रोड पण मला अक्रोड तर अगोदर आवडतच नव्हते, आता अक्रोड पण खाल्ले, सगळंच खाल्लं. आपण स्वतःसाठी तर काही करत नाही, पण बाळासाठी करा लागून राहिलं, खावा लागून राहिलं एवढं. तर मी बाळासाठी खाता हे सगळं, की त्याला पोषण भेटलं पाहिजे, त्याच्याबरोबरच आपल्याला बी पोषण मिळते मग. तर एवढा खर्च करून सगळं. आणि हे अक्रोड पण, हे अक्रोड असे पूर्ण आहे, ज्याला तोडाची ट्रिक असे असं गोट्यानंच तोडा लागणार, असं तर तुटणार नाही. तुम्ही याला तोडाची ट्रिक सांगते तुम्हाला आता. तर हे पहा, हे जे लाइनिंग दिसते ना, हे लाइनिंग, ह्या लाइनिंगला दातात पकडून असा तोडाचा इझिली तुटते. अरे <laughs> तुटन तुटन थांबा, है असं इझिली तुटते. आणि याच्यातले जे खुले येत होते ना अखरोट, खुल्यापेक्षा तर याच्यातले याच्यातले अक्रोड फ्रेश आहे, मस्त फ्रेश आहे, असं इझिली तुटून जाते दातानं. तर डॉक्टरांनी डिलिव्हरीची कन्फर्म डेट सांगितली, म्हणजे दीड महिना आपल्यापाशी आहे म्हणे. तर दीड महिना तुम्ही आता जास्त काळजी घ्यायची गरज आहे म्हणे, आणि खाण्यापिण्याकडे लक्ष द्या म्हणे. दीड महिना आपल्याकडे आहे, म्हणजे दीड महिना म्हणजे डिसेंबरचा पहिला आठवडा, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा नोव्हेंबरच्या, आता डॉक्टरांनी सांगितलं की डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात तारीख सांगितली, डिसेंबरचा पहिला आठवडा. पण अंदाजे डॉक्टर डॉक्टर पण अंदाजेच सांगतात. तर डिसेंबरचा पहिला आठवडा किंवा नोव्हेंबरचा शेवटचा आठवडा हा टायमिंग आहे डॉक्टरांनी सांगितलं. आणि पंधरा दिवसानंतर अजून डॉक्टरांनी बोलावलं सी बी सी चेक करण्यासाठी, म्हणजे खुनाची रक्ताची टक्केवारी वाढली कमी काय झालं कसं काय आहे त्याच्यासाठी. तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, व्हिडिओला लाईक करा. हे आपलं तिसरं चॅनल आहे, एक महाराष्ट्राची चुगली, दुसरं महाराष्ट्राची चुगली आणि तिसरं आपलं हे तिसरं चॅनल आहे. तर या चॅनलला पण सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा.